जास्त काळ सहन करणार नाही. एक हद्द असती सहन करायची. आंबेडकरी घराण्यावरती टार्गेट करणार, त्यांना व्हायरल करणार. आंबेडकर घराणं म्हणून आंबेडकरी अनुयायामध्ये त्यांचं एक स्थान आहे. मिलिंद एकबोटे हे सातत्याने बाळासाहेब आंबेडकर यांना टार्गेट करताना दिसत आहेत. याचे परिणाम महाराष्ट्रात वाईट होतील. आम्ही त्या ठिकाणी आंबेडकरी घराण्याचा अवमान सहन करणार नाहीत.
ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दिपक केदार प्रचंड संतापले. ते म्हणाले, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे पक्षाच्या आणि राजकारणाच्या पलीकडे आहेत. बाळासाहेबांवर टीका करून आंबेडकरवाद्यांना डिवचण्याचं काम मनुवादी करत आहेत. आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढला म्हणून मिलिंद एकबोटे हे सातत्याने बाळासाहेब आंबेडकरांना टार्गेट करत आहेत आणि सुजात आंबेडकरांना शूद्र म्हणून हिणवलं आहे. आंबेडकर घराण्यावर टीका, आंबेडकरी समाजात संतापाचे लाट पसरली आहे. आंबेडकर घराण्यावर टार्गेट केलं तर जास्त काळ सहन करणार नाही, हे बंद नाही झालं तर सोडणार नाही, पॅन्थर स्टाईलने उत्तर देऊ, दिपक केदार यांचा थेट इशारा.
हे दुर्दैव आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे पक्षाच्या आणि राजकारणाच्या पलीकडे आंबेडकर घराणं म्हणून आंबेडकरी अनुयायामध्ये त्यांचं एक स्थान आहे आणि त्याला डिवचण्याचं काम मनुवाद्यांनी केलेलं आहे. आर एस एसच्या विरोधात अनेक वर्षांपासून आंदोलनं सुरू आहेत, पण पहिल्यांदाच असं बघतोय की व्यक्तिगत द्वेष बाळगण्याचं चळवळ त्यांनी गतिमान केलेली आहे. पण यामागे आम्हाला मिलिंद एकबोटेचा हात वाटतो. मिलिंद एकबोटे हे सातत्याने बाळासाहेब आंबेडकर यांना टार्गेट करताना दिसत आहेत. त्यांच्या चिरंजीव यांना ते शूद्र म्हणून हिनवतायत. एवढंच नाही तर त्यांच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्ष लातूरच्या त्यांना सुद्धा अवमानित करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यानंतर त्याच्यावरती अदाखलपात्र गुन्हा सुद्धा लातूरमध्ये दाखल झालेला आहे. त्याच्यामुळे कुठंतरी सातत्याने मिलिंद एकबोटे हे कॅरेक्टर आर एस एसच्या या आंदोलनाच्या नंतर पूर्ण ताकदीने मैदानात उतरलेलं आहे. आणि म्हणून हे अकाउंट कोण चालवतंय, एवढं द्वेषपूर्ण जे काही व्हायरल व्हिडिओ झालेले आहेत त्याच्यात वैचारिक असतं तर आम्ही समजू शकलो असतो, विरोधाला विरोध असता तर आम्ही समजू शकलो असतो, पण जी भाषा वापरली ती व्यक्तिगत भाषा वापरली आणि त्यामुळे आंबेडकरी घराण्याचीच ही विटंबना झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आंबेडकरी जनतेमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. या अकाउंटची आणि व्हिडिओची नोंद राज्याच्या गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे, अन्यथा याचे परिणाम महाराष्ट्रात वाईट होतील. आम्ही त्या ठिकाणी आंबेडकरी घराण्याचा अवमान सहन करणार नाहीत. आमची गृहमंत्र्याकडे मागणी आहे की या सर्व प्रकरणात सायबर विभागाला सुद्धा आव्हान करतोय की मिलिंद एकबोटे संबंधित जे जे फेसबुक सोशल मीडियाचे अकाउंट असतील, जे जे मोबाईलच्या संदर्भात C D R V D R असतील, हे चेक केले पाहिजेत आणि या महाराष्ट्रात ते दंगली घडवण्याचा प्रयत्न करतायत का अशी सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे.
आज आम्ही सायबर विभागाला सुद्धा या माध्यमातून आवाहन करतोय की असे अकाउंट आयडेंटिफाय झाले पाहिजेत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मीम्स बनवतात, देशामध्ये बाबासाहेबांबद्दल द्वेष पसरवणाऱ्या पोस्ट व्हायरल करतात, दोन जातीमध्ये समाजामध्ये तेढ निर्माण निर्माण करणाऱ्या पोस्ट व्हायरल करतात, त्या सर्व आयडेंटिफाय झाल्या पाहिजेत. आमची तर शंका अशी आहे की हे सगळं भाजपचं I T सेलच करतंय की काय, असा सुद्धा प्रश्न या माध्यमातून पडलेला आहे. अडीच हज अडीच कोटी अकाउंट या ठिकाणी फेक अकाउंट सारखे काम करतायत आणि हे अडीच कोटी अकाउंट नॉयडाच्या एका केंद्रस्थानातून चालवल्याची चालवल्याची सुद्धा माहिती आमच्याकडे मिळालेली आहे. आणि यांचं एकच टार्गेट आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून विघटनाची चळवळ गतिमान करायची आणि या ठिकाणी अराजकता निर्माण करायची. याच्यावर लवकरात लवकर अंकुश जर आणला नाही तर आम्ही या ठिकाणी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाहीत. बाळासाहेब आंबेडकरांचा संदर्भातली व्हायरल पोस्टच्या बाबतीत ते अकाउंट कोण चालवतंय, त्याचा I P address काय, त्याचा हँडलर कोण, याची लवकर चौकशी करून त्याला अटक करावी, अन्यथा राज्यभर त्या संदर्भात आंदोलनं केली जातील. जास्त काळ सहन करणार नाही. एक हद्द असती सहन करायची. तुम्ही विनाकारण कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करणार, आंबेडकरी घराण्यावरती टार्गेट करणार, त्यांना व्हायरल करणार, हे जास्त काळ सहन केलं जाणार नाही.